उपवास आहे. उपवास असल्यावर प्रत्येक वेळेस फक्त खिचडी आणि वरईचा भात आमटी खाल्लं पाहिजे असं काही नाही. तर आज आपण ना ही उपवासाची थाळी बनवतोय आणि अफलातून दिसते. तुम्ही इथे बघू शकाल भरपूर यामध्ये जिन्नस आहेत. कच्च्या केळीचे काप आहेत की जे फ्राईड नाही आहेत, पौष्टिक आहेत. आमटी भात, साबुदाण्याची खिचडी, त्याचबरोबर हा एक गोडाचा पदार्थ आहे जो कशापासून केला तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा, रेसिपी न बघता. पटकन आता आपण रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उपवासाची थाळी कशी बनवायची ते बघतोय. आता आपण डायरेक्ट रेसिपीला सुरू करूयात, पण त्याआधी जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर यूट्यूबवर Madhurasrecipe मराठीला पटकन सबस्क्राईब करा. तर उपवासाचा पदार्थ आहे, सुरुवात आपण गोडापासून करूयात, हलवा बनवूयात उपवासाचा. तर लाल भोपळ्याचा हलवा आपण इथे आज बनवूयात. एक चमचाभर साजूक तूप घ्यायचं आहे पॅनमध्ये, यामध्ये आपण घालूयात किसलेला लाल भोपळा दोन कप, साधारण पाव किलो लाल भोपळा आहे. आणि यामध्येच घालूयात थोडासा सुका मेवा आणि तीन ते चार मिनिट हे मस्त परतून घेऊया. आता हा मस्त खमंग तुपावर परतून घेतलेला आहे लाल भोपळा. झाकण ठेवून एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. पाच मिनिटानंतर झाकण उघडूयात. मस्त खमंग सुवास येतोय. यामध्ये घालूयात अर्धा कप खवा किसलेला, पाव कप साखर, मिक्स करूयात आणि आणखी एक सात ते आठ मिनिट मस्त शिजवून घेऊयात. सात आठ मिनिटं मस्त हा हलवा शिजवून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात वेलची पूड, गॅस बंद करूयात आणि आपला लाल भोपळ्याचा हलवा बनवून तयार आहे. आता आपण बनवतोय उपवासाची पनीर भाजी. येस, उपवासाची पनीर भाजी बनवतोय. तर सगळ्यात आधी इथे मी दोन चमचे अरारूट पावडर घेतलेली आहे. अरारूट उपवासासाठी चालतं, याला तौकीर असंही म्हणलं जातं. तर यामध्ये आता आपण घालतोय मधुराज रेसिपीचाच बॅडगी मिरची पावडर एक दोन चमचे. रंग सुरेख येतो, पचायला हलकं जातं म्हणून थोडीशी जास्त घालते मी. त्याचबरोबर आता यामध्ये घालूयात जिरपूड आणि मीठ. आणि मधुराज रेसिपीचे मसाले तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, जाऊन नक्की चेक करा. आता हे छान असं मिक्स झालं की यामध्ये घालूयात थोडंसं पाणी आणि याची सैलसर अशी पेस्ट करून घेऊया. तीन चमचे गोडं तेल मी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये घालूयात खडा मसाला, त्यामध्ये दालचिनी, वेलची, काही लवंगा आणि काळी मिरी आहेत. मस्त फ्राय करूयात. तर यामध्ये घालूयात ही तयार पेस्ट.
थोडंसं पाणी आणि छान असा कट येईपर्यंत हे शिजवून घेऊयात ग्रेव्ही. मस्त भन्नाट दिसतीये. आता यामध्ये घालूयात पनीर. दोनशे ग्राम मी इथे पनीर घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. उपवासाला बरेच जण कोथिंबीर खात नाही, स्किप करा, पण मी घालतीये कोथिंबीर. आणि एक तीन ते चार मिनिट हे मस्त शिजवूयात. भाजी इथे मस्तपैकी शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकाल रंग सुरेख आलेला आहे, कन्सिस्टन्सी मस्त आलेली आहे, तवंग आलेला आहे आणि वाटणारही नाही बघून की ही उपवासाची पनीरची भाजी आहे. आता आपण उपवासाचे कच्च्या केळीचे काप कसे बनवायचे ते बघूयात. तर इथे मी कच्ची केळी घेतलेली आहे. याचा देठाकडचा पोर्शन कट करायचा आणि याचं आहे ना हे असं साल काढून घ्यायचं. साल काढून झाली की याचे पातळ काप करून घ्यायचे या प्रकारे. आता काय करायचं, एक बाउल घ्यायचा, त्यामध्ये मीठ घालायचं पाण्यामध्ये आणि या पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये या कच्च्या केळीचे काप घालायचे आणि दहा मिनिटं ह्या मिठाच्या पाण्यामध्ये काप असेच ठेवून देऊयात. दहा मिनिटानंतर हे काप आपण एका टिश्यू पेपरवर किंवा नॅपकिनवर काढून घेऊयात आणि छान असे ड्राय करूयात. आता या कापांवर आपण घालतोय थोडंसं लाल तिखट, एक साधारण चमचाभर, चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर अगदी ऑप्शनल आहे. आणि आता काय करूयात, आता हे सगळे काप आहेत ना, मी इथे रवा घेतलाय. तर हा रवा कसला आहे, आपण उपवासाला वरई खातो ना, तर ती वरई मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेतली आणि त्याचा रवा करून घेतला. तुम्ही बघू शकाल मस्त हा कोट होतोय. हवं तर साबुदाण्याचं पीठही तुम्ही इथे वापरू शकता. आता या फोडी मस्त अशा कोट झालेल्या शॅलो फ्राय करूयात. आता आपण हे मस्त शॅलो फ्राय करूयात. खूप भारी दिसतंय हे. एक बाजू फ्राय करून झाली की हे उलटवून दुसऱ्या बाजूने मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करा. मस्तपैकी दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत हे काप मी तळलेले आहेत. आता हे काढूयात आणि टिश्यू पेपरवर ठेवूयात. आणि याच पद्धतीने सगळे काप आपण तळूयात. आता बनवूयात सगळ्यांची आवडती साबुदाणा खिचडी. तूप गरम केलेलं आहे, यामध्ये घालूयात जिरं. जिरं मस्त फुललं की हिरवी मिरची, हिरवी मिरची पण परतून घेऊयात. यामध्ये घालूयात उकडलेला बटाटा, मिक्स करूयात आणि साबुदाणा. साबुदाणा कसा भिजवायचा याविषयी मी डिटेल व्हिडिओ यापूर्वी बनवलेला आहे, लिंक्स देतेच आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की चेक करा. आता यावर घालूयात भाजलेला शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ आणि मस्त हे खिचडी चार ते पाच मिनिट परतून घेऊयात.
आणि मस्त इथे साबुदाणा खिचडी परतून झाली आहे. तुम्ही बघू शकाल मस्त असा टपोरा साबुदाणा फुललेला आहे, अजिबात चिकट झालेली नाही आहे, मस्त मौसूद आणि मोकळी अशी झालेली आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, पुन्हा पुन्हा सांगते, नसेल चालत नका घालू, पण मी आज उपवासासाठी नाही बनवते त्यामुळे घालू घालते. येस, साबुदाणा खिचडी बनवून तयार आहे. आता बनवूयात उपवासाची बटाटा भाजी. चमचाभर तूप गरम केलेलं आहे, त्यामध्ये जाईल जिरं. जिरं मस्त फुललं की आलं आणि मिरचीचा ठेचा आहे हा चमचाभर परतून घेऊयात एखाद मिनिटभर. आता यामध्ये घालूयात उकडलेल्या बटाट्याच्या फोडी, भाजलेला शेंगदाण्याचा कूट आणि मीठ चवीपुरतं. मिक्स करूयात आणि चार ते पाच मिनिटं मस्त परतून घेऊयात. हे मस्त अशी खमंग उपवासाची बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. मी घालते कोथिंबीर, ऑप्शनल आहे. मिक्स करूयात. आता बनवतोय उपवासाची कोशिंबीर. तर कोशिंबीर बनवण्यासाठी इथे अर्धा कप मी दही घेतलेलं आहे. यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ, हिरवी मिरचीचा ठेचा अर्धा चमचा, चवीपुरती साखर आणि हे आधी सगळं व्यवस्थित मिक्स करूयात, छान फेटून घेऊयात. आता यामध्ये घालूयात किसलेली काकडी, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट, भाजलेला शेंगदाण्याचा कूट मिक्स करूयात. आणि इथे आपली मस्त अशी रिफ्रेशिंग काकडीची कोशिंबीर बनवून तयार आहे. भन्नाट लागते ही कोशिंबीर. उपवासाचं घावन बनवूयात. त्यासाठी इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालूयात जिरं अर्धा चमचा, आलं आणि मिरचीचा ठेचा एक चमचाभर, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर आणि पाणी हे घालून मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ करून घ्यायचं. बॅटर बनवून तयार आहे. आता घावणं घालूयात. तर हे घावण बनवण्यासाठी तवा गरम केलेला आहे. यामध्ये घालूयात साजूक तूप, तेल वापरलं तरी चालेल. आता हे बॅटर घ्यायचं पळीभर आणि तव्याच्या बाजूने घालायला सुरू करायचं. मस्त छान असं जाळीदार हे घावण बनवून तयार होतं. आता हे छान आपण शिजवून घेऊयात खालच्या बाजूने. आता हे छान भाजलं गेलं की उलटवूयात. वा, काय भारी झालंय, तुम्ही बघू शकाल. मस्त असा एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे आणि जाळीदार झालेला आहे. आता हे खालच्या बाजूनेही मस्त खरपूस भाजून घेऊयात. दोनही बाजूने खरपूस भाजून झालेलं आहे. आता हे काढूयात मस्त.
आणि शक्यतो असे एखादी जाळी वगैरे घ्यायची, डिशवर ठेवायचं नाही, नाहीतर काय होतं ना त्याचा क्रिस्प पूर्ण निघून जातो, ते सॉगी होतं. आता याच पद्धतीने Upwasachi thali बनवून इथे तयार आहे. भन्नाट दिसते. वरईचा भात आणि आमटी रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. पण हे ना मस्त अशी उपवासाला नाही तर एरवी तेरवी खाण्यासाठी भन्नाट अशी ही थाळी आहे, नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.